जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांची दासबोध निरूपण सेवा सुरू आहे. उजळणीमध्ये आपण शिष्य लक्षणं पाहत असताना आत्तापर्यंत तीस ओव्या पाहून झाल्या. समर्थ एकतीसाव्या ओवीमध्ये म्हणतात, शिष्य असावा स्वतंत्र, शिष्य असावा जगमित्र, शिष्य असावा सत्पात्र सर्व गुणे. स्वातंत्र्य ही गोष्ट आणि कल्पना आपल्याला काही नवीन नाही. आपल्या मनासारखं आपल्याला करता आलं म्हणजे स्वातंत्र्य असा एक समज आहे आपला, पण तो बहुतांश स्वैराचार ठरतो, स्वातंत्र्य नाही. स्वातंत्र्य ही गोष्ट जबाबदारीने येते, स्वातंत्र्य ही गोष्ट कर्तव्यामध्ये येते, स्वातंत्र्य ही गोष्ट मनासारखं न वागता मनाला थोडी मुरड घालून जे नीतिनियम आहेत त्यांमध्ये वागण्यात येते. प्रत्येकजण जर म्हणाला माझ्या मनासारखं मला वागायचं आहे तर समाजामध्ये गोंधळच उडेल. स्वातंत्र्याचा हा निश्चितच अर्थ नाही. स्वातंत्र्य म्हणजे व्यवहाराची सूट असणे, पण दिलेल्या मर्यादेमध्ये असणे. मग आता ही मर्यादा कोण ठरवणार आणि कशाची ठरवणार? म्हणूनच समर्थांनी शिष्याला स्वतंत्र असायला पाहिजे हे सांगितलंय, हे लक्षात घ्यावं. आणि शिष्य परमार्थ मार्गावरती चालणारी व्यक्ती आहे हे ध्यानात घ्यावं. म्हणजे कळेलच आपल्याला आपोआप की ही चौकट परमार्थाची आहे. परमार्थाच्या चौकटीमध्ये राहून जो व्यवहार सांभाळेल, आपलं आचरण सांभाळेल, तो खऱ्या अर्थानं स्वतंत्र आहे. असं पहा, आपलं ध्येय आहे आत्मज्ञान, आत्मदर्शन किंवा स्वरूपप्राप्ती. हे अनेक वेळा आपण ऐकलं. त्याकडे जाणारी वाट प्रपंचाच्या व्यवहाराच्या विरुद्ध दिशेची आहे हे सुद्धा आपण अनेक वेळा ऐकलं. पण अशी अडचण आहे की साधनेला आपल्याला देहाची आणि मनाची, बुद्धीची गरज लागते. ज्या गोष्टींना आपल्याला मागं टाकायचं आहे त्या गोष्टी साधनेमध्ये आपल्याला उपयोगी आहेत. हाच देह आहे जो विषयामध्ये लोळतो आणि हाच देह आहे जो साधनेमध्ये ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसतो, सद्गुरूंची सेवा करू शकतो, भगवंताचं पूजन करू शकतो. म्हणजे एक प्रकारे इथे तिढा निर्माण झालेला आहे, गुंता निर्माण झालेला आहे. देह, मन आणि बुद्धी या गोष्टींनी आपला प्रपंच होतो, व्यवहार होतो. त्याच गोष्टी आपल्याला परमार्थामध्ये बाजूला टाकायच्या आहेत, पण ती साधना करण्यासाठी त्याच गोष्टींचा वापर करावा लागतो.
आता हा जो गुंता आहे हा गुंता सुटण्यासाठी स्वतंत्रता आवश्यक आहे. म्हणजे या देहाला, मनाला आणि बुद्धीला परमार्थाच्या चौकटीत राहून वावरण्याचं स्वातंत्र्य पाहिजे. ते स्वातंत्र्य जर नसेल तर आपला देह कधी प्रपंचाकडे ओढला जाईल तर कधी परमार्थाकडे, कधी चित्त परमार्थाकडे लागेल तर कधी प्रपंचाकडे, अशी ओढाताण होईल. मनुष्य हा एकदेशी असतो हे विसरता कामा नये. देहानं तो एकदेशी आहे हे तर आपण समजूच शकतो. आज तो मुंबईमध्ये असेल तर तो आज दिल्लीमध्ये नाही, जिथे आहे तिथे आहे. तसंच खरं म्हणजे आपल्या वृत्तीच्या, चित्ताच्या, मनाच्या बाबतीत आहे, पण आपण ते स्वैर सोडलेलं आहे. हा स्वैराचार थांबवून समर्थ आपल्याला सांगतायत की ती स्वतंत्र ठेवली पाहिजेत. म्हणजे एका दिशेला मन पाहिजे, त्याच दिशेला चित्त पाहिजे, त्याच दिशेला वृत्ती पाहिजे. एका सरळ रेषेमध्ये या सगळ्या गोष्टी पाहिजेत. आणि हे सगळं काही करताना बरं का, असं पहा, आपण प्रपंचातील काही काम करतोय तर त्यावेळीसुद्धा या सर्व गोष्टी एका ठिकाणी पाहिजेत. समजा ऑफिसचं काम करतोय तर आपला देह तिथे आहेच, आपलं मन, बुद्धी, चित्त सगळं त्या कामामध्ये पाहिजे एकाग्रतेनं, तर ते काम नीट होईल. ते काम करत असताना जर आपण स्वैर सोडली आतली इंद्रिये तर त्या कामामध्ये त्रुटी राहणारच. तसंच परमार्थ साधनेमध्ये आहे. जेव्हा आपण साधनेला बसतो त्यावेळी तिथे एकतानता पाहिजे. देह डोळे मिटून बसला आहे पण मन प्रपंचात गुंतलं आहे, हे काही उपयोगाचं नाही. मनही तिथे पाहिजे, चित्तवृत्तीही तिथे पाहिजे, अंतःकरणही तिथेच पाहिजे. सर्वांगानं साधन घडलं पाहिजे तर ते एकदेशी साधन होईल. आणि अशा पद्धतीनं राहणं म्हणजे ते खरं स्वातंत्र्य आहे. पहा, नाहीतर समाजामध्ये असलेली स्वातंत्र्याची कल्पना इथे शिष्यासाठी नाही. मी आता स्वतंत्र आहे, मला कुणी सांगायचं नाही साधना कधी करायची आणि किती करायची, मी कधीही करेन किंवा करणारही नाही, असलं हे स्वातंत्र्य नाही. समर्थ जेव्हा स्वातंत्र्य सांगतात तेव्हा ते तिथे स्वैराचार नसला पाहिजे हे सांगतायत, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. आपल्या वृत्ती, आपलं मन आपण कसंही सोडत राहिलो, जे की आजपर्यंत आपण करतच आलेलो आहे, तर साधना आपल्याच्यानं जमणार नाही. मग पुष्कळ वर्षे ध्यानाला बसून किंवा नामस्मरण करत असूनही आपण तक्रार करतो, पहा अजूनही मन एकाग्र झालं नाही. मग आपण साधना केली की काय याचा अंतर्मुखतेनं विचार नको का करायला? मन एकाग्र होणं ही तर पहिली पायरी आहे. वर्षानुवर्षे साधना करून मनही साधं एकाग्र होत नसेल तर आपलं निश्चित कुठेतरी चुकत आहे. आपण स्वातंत्र्यात नसून स्वैराचारात आहे असं समजायला हरकत नाही.
मन एकदम कसं एकाग्र होणार असा लगेच वितंडवाद किंवा तर्क करायला जाऊ नये. मन एकाग्र होणं ही पहिली पायरी आहे. मनाचं उन्मन ही अनेक पायऱ्यांनंतर येणारी शेवटची पायरी आहे. ती पुष्कळ लांब आहे, पण किमान एकाग्रता ही निश्चितच काही कालानंतर अपेक्षित आहे. त्यामुळं आत वळून जरा तपासावं, आपलं मन आणि चित्त आपण नेमकं कुठं ठेवलं आहे आणि कुठं गुंतवलं आहे. जर ते अशा ठिकाणी गुंतलं असेल ज्याचा साधनेशी संबंध नाही पण विषय सुखाशी संबंध आहे, तर निश्चित समजावं की आपण स्वैराचारात आहे. आपण म्हणतो आपण स्वतंत्र देशामध्ये राहतो, पण इथला नियम परदेशात लागू पडत नाही, इथला पैसा परदेशात लागू पडत नाही. म्हणजे काय, तर आपण देशाच्या मर्यादेमध्ये स्वातंत्र्यात आहोत. म्हणूनच सुरुवातीला आपण पाहिलं की मर्यादेची चौकट महत्त्वाची आहे स्वतंत्रता समजून घेण्यासाठी. त्या देशाच्या आपण आत आहे, त्यामुळे आपण स्वतंत्र आहे. मग या देशामध्ये मी मत देऊ शकतो, या देशामध्ये मी कुठूनही कुठे जाऊ शकतो, कुठलीही नोकरी कुठेही करू शकतो, कामधंदा करू शकतो, जो पैसा कमावतो तो कुठूनही कुठे घेऊन जाऊ शकतो, अर्थातच नियमांचं पालन करून. म्हणजे पहा, आपण आपल्या देशामध्ये स्वतंत्र असलो तरी ती स्वतंत्रता भोगायलाही नियम लागू आहेत, तर ती स्वतंत्रता टिकते, नाहीतर तो स्वैराचार ठरतो. तसंच हे नियम आपण देशाची सीमा ओलांडल्यानंतर लागू पडत नाहीत, म्हणजे पलीकडे गेल्यानंतर आपल्याला वेगळे नियम लागू पडतात, कारण आपण त्या देशाचे नाही. अशीच स्वतंत्रता परमार्थामध्ये परमार्थाच्या चौकटीत असली पाहिजे हे समर्थांना सांगायचं आहे. आपली मनाची गुंतवणूक, चित्तवृत्तींची गुंतवणूक जर विषय सुखांच्या ठिकाणी असेल तर आपण आपली मर्यादा ओलांडून पलीकडे गेलो आहे आणि तेही नियम सोडून, हे लक्षात घ्यावं. मग आपल्या वाट्याला शिक्षा येणार हे उघडच आहे आणि ही शिक्षा सुखदुःख, काळजी, चिंता या मार्गाने येते. हे टाळणं आवश्यक आहे. नको ती गोष्ट केल्यानंतर नको ती गोष्ट मागे नाही का लागणार? आपल्याला जर साधनेसाठी शांत बसायचं आहे तर आपली चित्तवृत्ती शांत नको का? व्यवहारामध्ये आपण जसं म्हणतो की संगत महत्त्वाची आहे. व्यसनी आणि उडाणटप्पू मित्र असतील तर आपण रस्त्यावरती कसे राहू? आपणही त्याच मार्गानं भरकटत जाणार. तसं आपण आपल्या देहाला, मनाला, चित्ताला कशाची संगत देतोय हे आपण तपासलं पाहिजे.
कबूल आहे, हे सगळं मागं टाकायचं आहे. देह मी नाही आहे हा भाव दृढ धरून देहबुद्धीला मागं टाकायचा आहे. मनाला मारायचं आहे, उन्मन करायचं आहे, विचार शून्य व्हायचा आहे. पण ते करण्यासाठी आधी साधनेला बसण्याचा विचार करावा लागतो, बुद्धीमध्ये त्याचा निश्चय करावा लागतो, देहानं डोळे मिटून ध्यानाला बसावं लागतं. म्हणजे त्याच साधनांचा वापर करून मला साधन करावं लागतं जी साधनं मागे सोडायची आहेत. मग ती साधनं योग्य मार्गावरती जर ठेवली नाहीत, परमार्थानं घालून दिलेल्या मर्यादेच्या चौकटीत ठेवली नाहीत, तर उपद्रव निर्माण करतात. परमपूज्य बेलसरे महाराजांचं आनंद साधना नावाचं आत्मचरित्र आहे. ते चरित्र त्यांनी अत्यंत निर्भीडपणे आणि प्रांजळपणे लिहिलं आहे. त्यात एके ठिकाणी ते लिहितात की एकदा रस्त्यानं येत असताना त्यांची नजर एका भिकारी स्त्रीकडे गेली. त्या स्त्रीच्या अंगावरची वस्त्रे फाटलेली होती, त्यामुळे अर्थातच तिचं काही अंग दिसत होतं. नंतर घरी येऊन जेव्हा नामस्मरणाला ते बसले तेव्हा त्यांच्या मनश्चक्षूंपुढे श्री महाराज किंवा भगवंताचं नाम इत्यादी येण्याऐवजी त्या भिकारी स्त्रीचं शरीर येऊ लागलं आणि विकारानं प्रवेश केला. अर्थातच ते सावध होते म्हणून हे सगळं सांगू शकले आणि लिहू शकले. किती महत्त्वाचं आहे पहा, आपली इंद्रिये स्वैर न ठेवता स्वतंत्र ठेवणं. म्हणून ही स्वतंत्रता हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण काय पाहतो, आपण काय बोलतो, आपण काय अन्न सेवन करतो, कुठे सेवन करतो, कशा पद्धतीचं वाचन करतो. आज हातामध्ये मोबाईल आहे, त्या मोबाईलमध्ये आपण काय बघत आहे, वारंवार काय वाचत आहे, इकडे कटाक्षानं आपलं लक्ष पाहिजे. तर आपण आपल्या इंद्रियांना स्वतंत्र ठेवू, नाहीतर ती परतंत्र होतील विषयांच्या हाती आणि स्वैराचार सुरू होईल. आपली पराधीनता आपल्या विषयवृत्तींमधून सुरू होते. एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की आपण जन्मोजन्मी पराधीनच आहे, विषयांच्या अधीन आहे. आपण आपल्या इंद्रियांना आत वळवून परमार्थ प्रवण करणं आवश्यक आहे. त्यासाठी तसा अभ्यास करावा लागतो आणि त्या मार्गावरती गांभीर्यानं राहावं लागतं. कबूल आहे, एकदम आपल्याकडून हे होणार नाही, तितक्या तीव्रतेनं होणार नाही. समर्थांचं म्हणणं आहे की तुम्ही त्या अभ्यासावर तरी राहा. आपल्याला जर समजत असेल की आपण करतोय ते चूक आहे, पाहतोय, बोलतोय, ज्या काही कृतीमध्ये अडकतोय ती चूक आहे, तर निदान तिथे तरी थांबावं. पण आपण असं करत नाही. आपण तिथे लबाडी करतो. आपल्या लक्षात येत असतं, अंतर्मनाला कळत असतं की आपण चुकीचं करतोय, तरीही आपण तो विचार बाजूला ठेवून त्या विषयामध्ये पूर्णपणे लोळतो, त्या विषयाला समर्पित होऊन जातो. तिथे आपण आपलं स्वातंत्र्य गमावतो.
स्वतंत्र या शब्दामध्ये स्व हा शब्द आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे. हा स्व शब्द स्वरूपाला, आत्म्याला निर्देशित करतो आणि तंत्र म्हणजे त्याची चौकट. म्हणजे काय, तर आपण आत्म्याच्या तंत्रानं वागलं पाहिजे, ना की वासनेच्या, अभिमानाच्या तंत्रानं. वासनेच्या तंत्रानं वागत राहिलो तर परमार्थ दुरावेल आणि आपल्या पदरात विषय सुख पडेल, पण त्यानं समाधान मिळणार नाही. तात्पुरतं सुख मिळेल, पण नंतर आपण पुन्हा विषयांच्याच मागे धावत जाऊ. ही आपली तडफड थांबावी म्हणून तर सद्गुरूंनी साधना दिली आहे की जिथे चिरकाल आनंदाचा साठा आहे, जिथे तुला अखंड समाधान मिळेल त्या दिशेनं तू जा. मग हे जायचं असेल तर स्वतंत्रतेची शिस्त पाळावी लागेल. म्हणून समर्थ म्हणतात शिष्य असावा स्वतंत्र. आणि मग ते पुढं म्हणतात शिष्य असावा जगमित्र. जगमित्र असणं ही इतकी सोपी गोष्ट नाही. प्रत्येक व्यक्तीकडं पाहताना, प्रत्येक घटनेकडं पाहताना आपण आपल्याच चष्म्यातून पाहतो आणि मग आपल्याला काही मित्र निर्माण होतात तर काही शत्रू निर्माण होतात. अगदी शत्रू जरी झाले नाहीत तरी काही लोकांबद्दल आपण आकस धरून ठेवतो, काही लोकांशी आपण दुरावा ठेवतो. परमार्थी माणसाला हे शोभत नाही हे समर्थांना सांगायचं आहे. त्यानं जगमित्र असावं म्हणजे अगदी प्रत्येकाला मित्रत्वानं मिठी मारायला जावं असं समर्थ सांगत नाहीत. पण कुणाही बद्दल मनामध्ये तेढ असू नये, द्वेष असू नये, मत्सर असू नये. कुणाही बद्दल आपल्या मनामध्ये असा कोणताही विचार असू नये जो आपली मनशांती घालवेल, आपल्या चित्ताची स्थिरता घालवेल. असं पहा, प्रत्येकजण आपापल्या रस्त्यावरून प्रवास करत आहे. प्रत्येकजण परमार्थ मार्गावरती असेलच असं नाही. सद्गुरुपदिष्ट साधना सगळेच कसे करत असतील? कुणीतरी साधनेमध्ये असेल तर कुणीतरी नसेल. आपलं हे कर्तव्य आहे की आपण शुद्ध बुद्धीनं सर्वांकडं पाहावं, तशाच शुद्ध बुद्धीनं सगळ्यांशी आचार करावा आणि तशाच निर्मळतेनं जगण्याचा प्रयत्न करावा. मित्रत्व केव्हा घडून येतं? जेव्हा आवड निवड जुळते, काही स्वभाव जुळतो, मते जुळतात, तेव्हा मित्रत्व घडून येतं. आपल्यामध्ये असं काय आहे जे समोरच्यामध्ये आहे? आपल्यातही भगवंत आहे आणि त्याच्यातही आहे. हे जर आपल्याला लक्षात आलं तर आपण खऱ्या अर्थानं जगमित्र होऊ शकू. आता हे नुसतं शाब्दिक कळून उपयोग नाही. आत्ता आपण निरूपणात ऐकलंच की लगेच आपण त्यामुळे जगमित्र होत नाही. आपल्यात जे परमात्म स्वरूप आहे तेच समोरच्या व्यक्तीत आहे हे कळण्यासाठी आपल्यातील परमात्म स्वरूपाची चुणूक आपल्याला अनुभवाला यावी लागते आणि ही सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये येते.
आपलं मन चित्त शांत झाल्यानंतर आपल्याला या आनंदाची अनुभूती आतून येते आणि नकळतपणे येते आणि ही इतकी सुखावून जाते की अशा आनंदाची अनुभूती आपल्याला इंद्रिय सुखातून असतच नाही. आणि मग लक्षात येतं की आतलं स्वरूप आनंदमय आहे खरं, मी मात्र उगाचच आनंदाला सोडून सुखाच्या मागे धावतो इंद्रियांच्या द्वारे. जसजशी साधना मुरत जाते तसतसा आपल्या आत असलेल्या आत्म्याचा आनंद अधिकाधिक प्रकाशित होतो, प्रगट होत जातो. प्रत्येक साधनाच्या बैठकीमधून हा आनंद वाढत जातो. अशी अवस्था आल्यानंतर जेव्हा समोर एखादी व्यक्ती येते तेव्हा पटकन ती व्यक्ती कुणीतरी वेगळी आहे हा विचार येण्याच्या आधी जे मला चालवतं तेच तत्व त्या व्यक्तीला चालवत आहे हा विचार येऊन आपण सुखावून जातो आणि त्या व्यक्तीशी साहजिकच आतून मैत्री करतो. ती व्यक्ती आपल्याशी नीट बोलेल किंवा बोलणार नाही. आपण ज्या परमार्थ मार्गावरती आहोत कदाचित त्या मार्गावरती ती नसेलही, पण आपल्या मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल द्वैतभाव, परकेपणा न राहता प्रेम राहतं आणि आपल्या दृष्टीतून आपण त्याच्याशी मित्र होऊन जातो. त्याच्या बाजूनं मैत्री झाली तर झाली, नाही झाली तर नाही झाली, पण आपल्या बाजूनं ती मैत्री राहते आणि हे शिष्याचं असलं पाहिजे असं समर्थ सांगतात. जबरदस्ती त्यानं कुणाशी मैत्री करायला निश्चितच जाऊ नये. आपल्या आतील भावाचा हा अभ्यास आहे, मित्रत्वाच्या, स्नेहाच्या, प्रेमाच्या. आपल्या द्वैताला, आपल्या अहंकाराला, आपल्या स्वार्थाला, आपल्या संकुचित बुद्धीला बाजूला टाकून प्रेम करण्याचा हा अभ्यास आहे. असा अभ्यास जर असेल तर आपण सहजतेनं कुणाचेही मित्र होऊ शकतो. व्यक्तीच कशाला, वस्तू, दगड, पक्षी, झाड, प्राणी यांचेही आपण मित्र होऊ शकतो. अंतःकरणाची पावित्र्यता त्यासाठी लागते, बाकी काहीही नाही. श्री महाराज म्हणतात, प्रेम करायला पैसा लागत नाही, तशातला हा प्रकार आहे. आणि अर्थातच या आपल्या मित्रत्वाचा, आतून आलेल्या प्रेमपूर्वक स्वभावाचा साधनेमध्ये उपयोग होतो. आपण जर द्वेषबुद्धीनं असू, मत्सर बुद्धीनं असू, आतमध्ये कुणाबद्दल संताप असेल, नाराजी असेल, तर ती नाराजी आपल्याला साधना नीट करू देत नाही. अनुभव घेऊन पाहावा, मुद्दामहून हे करून पाहावं की आपण समजा कुणावरती नाराज आहोत तर ती नाराजी घेऊन साधनेला बसून पाहावं. ताबडतोब आपल्या लक्षात येईल की तितक्या तन्मयतेनं, भक्तिप्रेमानं आपण नामामध्ये किंवा ध्यानामध्ये बुडू शकत नाही. ती नाराजी, तो स्वार्थ, ती चिडचिड, तो संताप आपल्या आड येतो.
आतील अस्वस्थता साधनेच्या आड येणारच. म्हणूनच आपलं अंतर्बाह्य आचरण परमार्थामध्ये महत्त्वाचं असतं आणि त्याचसाठी समर्थ स्वातंत्र्य किंवा जगमित्र असणं ही अपेक्षा शिष्याकडून करतात. पुढे ते म्हणतात, शिष्य असावा सत्पात्र सर्व गुणे. सर्व गुणांनी त्याची पात्रता परमार्थ साधनेसाठी पाहिजे. पहा, हे सुद्धा समर्थ आचरणाच्या दृष्टीनंच पाहतात, नाहीतर पात्रता ठरणार कशी? एखाद्या कोर्ससाठी ॲडमिशन हवी असेल तर आपण गुण पाहतो. गुण असतील तर ॲडमिशन मिळते. म्हणजे अमुक अमुक गुण ही त्या कोर्ससाठी ॲडमिशनची पात्रताच झाली नाही का? नोकरीच्या बाबतीत असं आहे, व्यवहाराच्या सर्व बाबतींमध्ये असं आहे. तीच गोष्ट परमार्थामध्ये लागू आहे. गुरु कसे आहेत, गुरूंचा आचार कसा आहे हे तपासण्याऐवजी शिष्यानं स्वतःची पात्रता तपासावी हे समर्थ इथं सांगत आहेत. आपल्यामधील काम क्रोध, आपल्यामधील द्वैतभाव, आपल्यामधील मत्सर इत्यादी दोष आपण तपासणार नाही तर कोण तपासणार? जगामध्ये आपण जे वावरतो ते मुखवटे घालून वावरतो. समोरच्याला छान वाटावं म्हणून अमुक पद्धतीनं वागतो. बाहेर जाताना अमुक पद्धतीचे कपडे घालतो. आपल्या वागण्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये वेगवेगळे मुखवटे घातलेले असतात. पण त्या मुखवट्यांच्या आत आपण कसे आहोत ते आपणच जाणत असतो. मग अशा वेळी आपली पात्रता आपल्याला कळणार नाही असं शक्यच नाही. आपण लबाडीनं म्हणतो की मी पात्र नाही, आपण लबाडीनंच म्हणतो की मी पात्र आहे. दोन्हीही स्थितींमध्ये खऱ्या अर्थानं आपण आतमध्ये डोकावून बघत नाही की सद्गुरूंना अपेक्षित आहे ते घडत आहे की नाही. जर घडत असेल तर त्याची वाच्यता वाणीतून होणार नाही, कारण वाच्यता होण्यासाठी अभिमान असावा लागतो. मग खरं नाम घेणारा मी नाम घेतो म्हणत नाही, ध्यान करणारा मी ध्यानातच असतो असं म्हणत नाही. ईश्वर भाव ज्याच्यामध्ये मुरला तो असं म्हणत नाही की मला सगळीकडे ईश्वरच दिसत आहे. तो त्या अवस्थेमध्ये राहतो. त्यामुळं गुण आहेत की नाहीत, सत्पात्र आहोत की नाहीत हे आपलं मन आपल्याला आतून सांगतं. जसं एखादी चूक करताना आपल्याला कळत असतं की आपण हे चूक करतोय, तसंच बरोबर करत असतानाही कळत असतं की हे श्री महाराजांच्या आवडीचं घडत आहे, यामुळं श्री महाराजांना आनंद होतोय आणि तो आनंद माझ्यापर्यंत पोहोचतोय, मलाही आतून साधनेचा आनंद मिळतोय. अशा पद्धतीनं आपणच आपल्याला तपासत तपासत साधन मार्गावरती पुढे जायचं असतं. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, परमार्थ हा आपणच आपल्याशी करण्याचा अभ्यास आहे.
तसंच इथे आहे. परमार्थदृष्ट्या घालून दिलेल्या चौकटीत राहण्याचं स्वातंत्र्य म्हणा किंवा जगमित्र होण्यासाठी आतमध्ये केलेला प्रेमाचा अभ्यास म्हणा किंवा आपल्या आचरणानं आपण परमार्थासाठी पात्र आहोत की नाहीत ही गोष्ट तपासणं म्हणा, हे सगळं काही ज्याचं त्यालाच करायचं आहे आणि हे जो करेल तोच शिष्य असतो. पुढे आता समर्थांनी लक्षणांमध्ये काय सांगितलं आहे ते उजळणीमध्ये यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.